आता आपल्या शहरात खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल विभाग पूर्वसाह आपल्या विभाग अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन अम्ब्युलन्स सेवा डिजिटल एक्सरे पॅथोलॉजी लॅब फार्मसी सुसज्ज ऑपरेशन थेटर जॉईंट रिप्लेसमेंट कॅशलेस इन्शुरन्स सुविधा मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल संपर्क अठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस एलूर परिसरात बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला घटना सीसीटीव्हीत कैद शेतकऱ्यांमध्ये भीती वाळवा तालुक्यातील येलूर आणि कुरळपगावच्या शिबेवर बिबट्याचा वावर वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे शिवाजी विठ्ठल पाटील यांच्या शेतातील घराबाहेर बांधलेल्या एका कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे या हल्ल्यात कुत्र्याचा जागीच मृत्यू झाला शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली येलूर कुरळप शिबेवर शेतात घर असलेले शिवाजी पाटील यांच्या घराबाहेर एक कुत्रा साखळीने बांधलेला होता मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने धरून कुत्र्यावर हल्ला केला बिबट्याने कुत्र्याला फरफटत नेण्याचा प्रयत्न केला मात्र साखळीला बांधलेला असल्यामुळे तो त्याला दूरवर घेऊन जाऊ शकला नाही ही, ही संपूर्ण घटना पाटील यांच्या घरावर लावलेल्या ला सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने एलूर आणि कुरळ परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठी दहशत पसरली आहे यापूर्वीही याच भागात बिबट्याने अनेकदा शेळ्या व इतर लहान जनावरांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत त्यामुळे शेतीत काम करणाऱ्या आणि रात्रीच्या वेळी शेतात राहणाऱ्या कुटुंबियांची चिंता वाढली आहे स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभागाकडे बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी केली जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील आणि जनावरांचे तसेच मनुष्यहानीचे नुकसान होणार नाही